आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
संख पंचायत समिती गणातुन सुमित गोविंद चव्हाण यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी शिवसेना शिंदेगट पक्षाच्या कार्यकर्त्याकडून होत आहे. संख पंचायत समिती ओबीसी पुरुष प्रवर्गासाठी राखीव असल्यानं लमान तांडा येथील सुजित गोविंद चव्हाण यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी संख पंचायत समिती गणातून होत आहे. सुमित गोविंद चव्हाण हे शिवसेना शिंदे पक्षाच्या माध्यमातून संख पंचायत समिती सर्व गावांमध्ये ओबीसी समाजातील आश्वासक चेहरा असून त्यांचे सामाजिक व धार्मिक कार्य फार मोठे आहे. लमान तांडा गावातील सर्वांना एकत्रित करून गावातील प्रश्न सोडविण्यासाठी अग्रेसर असणारा एक कार्यकर्ता असल्यानं शिवसेना पक्षाच्या वतीनं त्यांनी संख पंचायत समितीची उमेदवारी घ्यावी अशी मागणी शिवसेना कार्यकर्त्यातून होत आहे. सुमित गोविंद चव्हाण हे एक कट्टर शिवसैनिक, ते बांजेरा समाजातील एक युवा कार्यकर्ता असून त्यांनी बांजेरा समाजातील प्रत्येक आंदोलनात सहभागी होऊन समाजाची भूमिका शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ते शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्यावर एकनिष्ठ प्रेम करणाऱ्या सुमित गोविंद चव्हाण यांनी संख पंचायत समिती गणातून निवडणूक लढवावी अशी मागणी शिवसैनिकाच्या वतीनं होत आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.